ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मराठा व खुल्या प्रवर्गातील सर्वेला प्रतिसाद. शिरोळ तालुक्यातील ग्रामीण भागात पन्नास टक्के तर कुरुंदवाडमध्ये सत्याऐंशी टक्के सर्वे. शिरोळ तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये पन्नास टक्के सर्वे तर कुरुंदवाडमध्ये सत्याऐंशी टक्के सर्वे झाल्याची माहिती संबंधित अधिकाऱ्यांच्याकडून मिळाली आहे.
मागासवर्गीय आयोगाने महाराष्ट्रातील मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील सर्वेला तेवीस जानेवारीपासून सुरुवात केली असून या सर्वेसाठी शिरोळ तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये पाचशे एक्क्याण्णव प्रगणक व चव्वेचाळीस सुपरवायझर यांची नियुक्ती केली आहे. तर कुरुंदवाडमध्ये एकावन्न प्रगणक व तीन सुपरवायझर हे सर्वे करत आहेत. शिरोळ तालुक्यातील ग्रामीण विभागामध्ये आतापर्यंत अंदाजे ऐंशी हजार कुटुंबांपैकी चव्वेचाळीस हजार कुटुंबांचे सर्वे करण्यात आले आहेत. तर कुरुंदवाडमध्ये पाच हजार पाचशे कुटुंबांपैकी चार हजार आठशे कुटुंबांचे सर्वे पूर्ण करण्यात आले आहेत. या सर्वेला एकतीस जानेवारीपर्यंत मुदत असून शिरोळ तालुक्यामध्ये मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील कुटुंबांचा सर्वे शंभर टक्के पूर्ण होणार का, अशी शंका सामान्य नागरिकांमधून उपस्थित केली जात आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.